यवतमाळ पोलीस दलाची गुन्हेगारीवर आता मात करण्यात आली आहे. प्रलंबित गुन्ह्यात 16 टक्क्यांची मोठी घट झाली आहे. यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी आज जिल्हा मुख्यालयी आयोजित पत्रकार परिषदेत सन 2025 मधील गुन्हेगारी आणि पोलीस कारवाईचा मागोवा घेतला. जिल्ह्यात पोलीस विभागाच्या महत्त्वाच्या कारवायाबाबत माहिती दिली. गेल्या वर्षाच्या तुलनेत यंदा यवतमाळ पोलिसांनी महाराष्ट्र सरल कामगिरी बजावत गुन्हेगारींवर प्रभावी नियंत्रण मिळवण्याचे त्यांनी आवर्जून सांगितले. वर्ष 2024 मध्ये गुन्ह्याचे प्रलंबित प्रमाण 23% होते, जे 2025 मध्ये घटून केवळ 7 टक्क्यावर आले. शरीराविरुद्धच्या गुन्ह्यांमध्ये 19.7% तर मालमत्तेच्या गुन्ह्यांमध्ये 9% घट झाली आहे. विशेषतः ऑपरेशन प्रस्थानमुळे महिलांवरील अत्याचारांच्या घटनांत लक्षणीय घट झाली असून फुल पेट्रोलिंग आणि रात्र गस्तीमुळे जबरी चोरींसारख्या स्ट्रीट क्राईममध्ये 41 गुन्ह्यांची कपात झाली आहे. संघटित गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी नवीन फौजदार कायदा BNS अंतर्गत 4 टोळ्यांमधील 25 आरोपींवर कारवाई करण्यात आली आहे. मोक्का अंतर्गत 21 तर MPDA अंतर्गत 27 आरोपींवर कारवाई करण्यात आली. तसेच जिल्ह्यातील 46 गुन्हेगारांना तडीपार करण्यात आले. अंमली पदार्थाच्या विरोधात कारवाईत 48 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला, तर अवैध वाळू उपसा करणाऱ्या 281 आरोपींवर कारवाई करून 3 कोटी 13 लाखाचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. तसेच 1 कोटी 19 लाख अवैध गुटखा आणि 20 बेकायदेशीर अग्निशस्त्रे जप्त करून पोलिसांनी गुन्हेगारांचे कंबरडे मोडले आहे. हरवलेल्या व्यक्तींचा शोध घेण्यासाठी राबवलेल्या ऑपरेशन शोध मोहिमेअंतर्गत मागील प्रलंबित आणि या वर्षातील अशा एकूण 3035 व्यक्तींपैकी 2396 जणांचा यशस्वी शोध घेण्यात पोलिसांना यश आले आहे. कम्युनिटी पोलिसिंग, प्रभावी प्रतिबंधक कारवाया आणि सायबर जनजागृतीमुळे यवतमाळ जिल्ह्याची कायदा व सुव्यवस्था अधिक मजबूत झाल्याचा विश्वास पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी याप्रसंगी व्यक्त केला आहे. यावेळी पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी RN न्यूजला दिलेली प्रतिक्रिया.
गुन्ह्यात काय घट झाली आहे, वाढ झालेली आहे आणि कशा पद्धतीचं 2026चं नियोजन आपलं पोलीस दलामार्फत राहणार?
आपल्याला 2024च्या तुलनेतून 2025मध्ये बरेच जो मेन मेन बॉडी ऑफेन्सेस आणि प्रॉपर्टी ऑफेन्सेस दोघांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घट आलेले आहे.
लागला नाही.
खास करून बॉडी ऑफेन्सेसमध्ये आपला 20% घट झालेला आहे. त्याच्यामध्ये अटेम्प्ट टू मर्डर आणि रायट सेक्शन्स, दुखापत, रेप आणि मॉलस्टेशन, कल्पबुल हे सर्व गुन्ह्यामध्ये जास्तीत जास्त घट झालेला आहे. खास करून दुखापतमध्ये 400 घट झालेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त आपला प्रॉपर्टी ऑफेन्सेसमध्ये पण 9% घट झालेला आहे 2024च्या तुलनेतून यावर्षी. त्याच्यामध्ये डकायटीमध्ये म्हणजे डकायटीमध्ये गेल्या वर्षी 13 दाखल झाला होता, तर यावर्षी 9 दाखल झाले, -4 घट झाले. खास करून रॉबरीमध्ये गेल्या वर्षी 75 दाखल झाला होता, यावर्षी फक्त 34 दाखल झाले, म्हणजे 41 घट झालेलं आहे. असा बाकी पण चोरी, चिटिंग, मिसचीफ्स पण सर्व ठिकाणी आपल्याला घट झालेली आहे. टोटल 9% घट झालेला आहे. आणि याच्यामध्ये पण जो प्रॉपर्टी ऑफेन्सेसमध्ये आपला जो रिकव्हरी पर्सेंटेज पण खूप वाढण्यात आलेला आहे. गेल्या 2024च्या मध्ये 50%मध्ये 50% प्रॉपर्टी रिकवर करण्यात आलेला आहे, पण या वर्षी आपण 71 टक्क्यापर्यंत पोहोचलेला आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त आपण यावर्षी तीन गुन्हेमध्ये मोका लावण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये 31 आरोपींना आपण समावेश केलेला आहे आणि बाकी पण आपण टोटल 46 लोकांच्या विरुद्ध तडीपार करण्यात आलेला आहे आणि टोटल 34 NDPSच्या नार्कोटिकच्या गुन्हे दाखल करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये टोटल मुद्देमाल ऑलमोस्ट 50 लाखपर्यंत आपण जमा करण्यात आलेला आहे आणि 38 गुटखाच्या रिलेटेड गुन्हे आणि 205 वाळूच्या रिलेटेड पण गुन्हे आपण दाखल करण्यात आलेला आहे. याच्या व्यतिरिक्त खास करून आपण यवतमाळ जिल्ह्यामध्ये जो हरवलेल्या इसमचं ज्यांना पकडण्या आणण्यासाठी आपण खूप प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये आपण टोटल 2025मध्ये 2400 पुरुष आणि स्त्रीला आपण ट्रेस केलेलं आहे. 3000 लोक मिसिंग झाले, 2400 लोकांना ट्रेस केले, म्हणजे अजून एक 600 लोकांना ट्रेस करण्या बाकी आहे. हे खूप चांगलं इम्प्रूव्हमेंट आहे. अशा आपण ऑलमोस्ट सर्व मेन मेन हेडमध्ये आपला म्हणजे पोलिसिंगचा इम्प्रूव्हमेंट आपल्याला दिसतात. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला एक इम्पॉर्टंट चीज आहे, आपला जो पेंडन्सी आहे, गुन्हे पेंडन्सी खूप कमीपर्यंत आलेला आहे. म्हणजे आपला जिल्ह्यामध्ये आता फक्त 7% गुन्हेही तपासवर आहे. टोटल 1738 गुन्हे तपासवर आहे. बाकी पूर्ण गुन्हेमध्ये चार्जशीट पण दाखल करण्यात आलेलं आहे आणि हे गेल्या वर्षी आपल्याला हे 20% होतं, आता 7पर्यंत आणलेलं आहे आणि हे खूप पूर्ण महाराष्ट्रामध्ये पण एक खूप मोठा अचिव्हमेंट आहे म्हणून मी गर्वानं सर्वांना सांगू शकतो. Thank you.